देशमुख साहेब यांच्या शुभ हस्ते आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. त्यांच्या समोर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुशील कुमारजी चिकटे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. मी या ठिकाणी सन्माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब तसेच सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण या ठिकाणी पंचरंगी ध्वजाचं ध्वजारोहण करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसावी सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस. यानंतर या ठिकाणी मी पूज्य भंतेजी पय्यानंद यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी पुढील सूत्र हातामध्ये घ्यायचे आहेत. या ठिकाणी सन्माननीय लक्ष्मणजी कांबळे सर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं मी या ठिकाणी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी सर्वप्रथम पंचरंगी ध्वजाचं ध्वजारोहण होईल आणि त्यानंतर त्रिशरण आणि पंचशील घेतलं जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण सर्वांनीच भिक्खू संघाच्या वतीने त्रिशरण आणि पंचशील या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्यामुळे विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी सर्वांनी त्रिशरण आणि पंचशील घेण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित राहायचं आहे. माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी सन्माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांचं एकशे चौतीसावी सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी पुढील सूत्र मी देत आहे भिक्खू पय्यानंद यांना.
सर्वांनी हात जोडा. या ठिकाणी त्रिशरण पंचशील होणार आहे. काय चाललंय तुमचं? काय बेशिस्त दाखवायले का तुम्ही?
जरा बंतीला समोर जरा माग माग सरका बरं सगळे.
सर्वांनी हात जोडा.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुस्सावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. सकलं विज्जं विदुरज्ञानं देवरूपं सुजीव निमलचक्खु गभीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा.
आज या ठिकाणी परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं लातूर शहरातील तमाम आंबेडकरी प्रेमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल आस्था, श्रद्धा आणि आदर व्यक्त करणारे सर्व या ठिकाणी उपस्थित बंधू भगिनी, आपल्या भारताच्या घटनेचं एक निर्माते, एक शिल्पकार म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाहतो आहोत. आजच्या या देशाची लोकशाही जी काही जिवंत आहे आणि योग्य पद्धतीनं वाटचाल करत आहे, त्याचं सर्वश्रेष्ठ श्रेय आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलं पाहिजे. त्यांचे विचार, त्यांची शिकवण ही येणाऱ्या भावी पिढीने अंगीकारली पाहिजे आणि संविधानाचं आणि लोकशाहीचं जतन करण्याची जबाबदारी आजच्या या पुण्य स्मरणाच्या दिवशी आपण ही शपथ घेतली पाहिजे की कुठल्याही अडचणी आणि कुठल्याही सा-, प्रसंगाला सामोरं जावं लागलं, कुठलाही त्याग करावा लागला तरी या देशाचं संविधान हे टिकलं पाहिजे, ते जिवंत राहिलं पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, ती जिवंत राहिली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आजच्या या प्रसंगी वचनबद्ध झालं पाहिजे. हीच अशा प्रकारची एक विनम्र अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती आपण सर्व या ठिकाणी करत आहोत. एवढंच या निमित्तानं.
आज एकशे चौतीसावी जयंती बाबासाहेबांची आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी भीम अनुयायी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे भारतीय संविधानाची निर्मिती करून महानायक ठरलेले आहेत आणि म्हणून महामानवाच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा. वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. जयंती मंडळाच्या वतीनं अतिशय स्तुत्य असे उपक्रम या ठिकाणी आयोजित केले. सम्राट अशोकाची जयंती, त्यानंतर आरोग्य शिबिर, अकरा तास अभियान, आणि रात्री Ambedkar park, doctor Babasaheb Ambedkar park, जे की एकोणीसशे सत्याऐंशी ला आमच्या नगरसेवक अशोक कांबळे यांनी या ठिकाणी त्यावेळेस आग्रह धरून नगरपालिकेला या ठिकाणी हे केलं. त्याचं या ठिकाणी सुशील चिकटेच्या माध्यमातून, त्यांच्या जयंती मंडळाच्या माध्यमातून परत एकदा त्याचं परत नवीन नाव या ठिकाणी परत या ठिकाणी उभारलेलं आहे. तेव्हा हा एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी जयंतीच्या वतीने केलेला आहे. आज बाबासाहेबांची जयंती ही व्यक्ती सापेक्ष असणारी जयंती आणि म्हणून आपण या सर्व गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. सर्वांना धन्यवाद.
लातूर शहराचे लोकप्रिय आमदार सन्माननीय अमितजी विलासरावजी देशमुख साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसावी सार्वजनिक जयंती उत्सव समिती यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. तसेच या ठिकाणी लातूर जिल्ह्याचे खासदार सन्माननीय काळगे साहेब यांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचे एकशे चौतीसावी सार्वजनिक जयंती उत्सव समिती सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. माननीय या ठिकाणी सन्माननीय लातूर शहराचे लोकप्रिय आमदार अमितजी देशमुख साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन केले जात आहे. आणि त्यांच्यासोबत सन्माननीय डॉक्टर काळगे साहेब जे लातूर जिल्ह्याचे खासदार आहेत, तसेच या ठिकाणी सन्माननीय माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेब, सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब या सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं जात आहे. एक
हॅलो, या ठिकाणी समता सैनिक दलाची मानवंदना होणार आहे. समता सैनिक दलाच्या समोर थांबलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी बाजूला थांबायचं आहे. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र क्षीरसागर सर यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. मग समोर येऊन या ठिकाणी पुतळ्यापाशी उपस्थित राहायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरिक सहकारी पतसंस्था यांच्या वतीने या ठिकाणी सुनील कांबळे सर यांच्या वतीने अल्पोपहाराचे नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा. भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय शारदाताई हजारे, आशाताई चिकटे यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करण्यासाठी समोर यायचंय.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा लातूरच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी शारदाताई हजारे आणि भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा अध्यक्षा आशाताई चिकटे आपणास विनंती आहे, आपण बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी ताबडतोब या ठिकाणी समोर यायचं आहे. आशाताई चिकटे आणि शारदाताई हजारे. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे संस्कार उपाध्यक्ष गौतमजी बनसोडे सर आपण समोर यायचं आहे. या ठिकाणी लवकरच समता सैन्य दलाची मानवंदना या ठिकाणी होणार आहे. आशाताई चिकटे आणि शारदाताई हजारे आपणास विनंती, आपण बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे जाऊन बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करायचा आहे. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा लातूरच्या वतीनं या ठिकाणी मानवंदना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस अभिमन्यूजी लामतोरे सर आपणास विनंती, आपण आशाताई चिकटे, शारदाताई हजारे या मान्यवरांच्या सोबत बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पांजली पुष्पहार अर्पण केला जातो आहे.
भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय गौतमजी बनसोडे सर, आपण आशाताई चिकटे आणि शारदाताई बनसोडे, शारदाताई हजारे यांच्यासोबत आपण वर जायचं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर या ठिकाणी शहराध्यक्ष बिभीषणजी माने सर, आपण हे आशाताई चिकटे यांच्यासोबत बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी वर जायचं आहे. या ठिकाणी अवघ्या काही क्षणामध्ये भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा लातूरच्या वतीनं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला जात आहे. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्षा आशाताई चिकटे, भारतीय बौद्ध
राष्ट्रवादी शिक्षक संघाचे धुमाळ सर, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष राम व्यंजने सर, राष्ट्रवादी शिक्षक संघाचे उपाध्यक्ष नरसिंह पाटील सर, बाबासाहेबजी भिसे, हैबतरावजी माने, शेषरावजी लातुरे, प्राध्यापक अंकुश नाडे सर, गंगाधरजी आराधले, खालेद शेख आणि सर्व राष्ट्रवादी शिक्षक संघाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी मराठवाड्याचे लाडके शिक्षक आमदार विक्रमजी बाप्पा काळे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं आदरणीय आमदार विक्रमजी काळे साहेब यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
मागासवर्गीय सेवानिवृत्त संघाचे सर्व कर्मचारी सहकारी यांनी तात्काळ या पुतळ्याच्या समोर बाबासाहेबांच्या उपस्थित राहायचंय. मराठवाड्याचे अध्यक्ष बलभद्ररावजी कर्तुकर साहेब, प्राध्यापक आनंद तांगडे सर, मान्य दसमाडीकर साहेब, ए बी कांबळे साहेब, विनायकराव बोरीकर साहेब, आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित व्हावं अशी विनंती आहे. प्राध्यापक D T Suryavanshi sir, Mohan Kamble Selukar sir, प्राध्यापक शिंदे सर, आपण सर्वांनी, ॲडव्होकेट माणिक पवार साहेब, एस टी चांदेगावकर सर, या संघटनेचे लीगल ॲडवायझर माननीय बाबासाहेब गायकवाड साहेब, ॲडव्होकेट बाबासाहेब गायकवाड साहेब, डी टी गायकवाड साहेब, सर सर्वांनी या बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर उपस्थित व्हावं, कंपाऊंड मध्ये उपस्थित व्हावं अशी विनंती आहे. प्राध्यापक कल्याण कांबळे सर, आपण उपस्थित व्हावं अशी विनंती आहे.